Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. औरंगाबाद येथे झालेल्या भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेच्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये सोलापूरचे जहांगीर नदाफ यांची सर्वानुमते महाराष्ट्र प्रदेशाच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. सोलापुरात साई मोटार्स या नावानं जुन्या गाड्या खरेदी विक्रीचे शोरूम जहांगीर नदाफ यांनी चालू केले आणि अल्पावधीतच त्यांच्या मेहनती आणि इमानदारी स्वभावाने साई मोटर्सचे वटवृक्ष झाले आहे. तब्बल 300 ते 400 चारचाकी गाड्यांचा ताफा साई मोटर्समध्ये ग्राहकांसाठी ठेवण्यात आला आहे. ग्राहकांना योग्य ती सेवा पुरवल्यामुळे जहांगीर नदाफ ग्राहक वर्गामध्ये प्रचंड लोकप्रिय झाले आहेत. अक्कलकोट तालुक्यातील हंजगी या छोट्याशा गावातून सोलापुरात येऊन जहांगीर नदाफ यांनी "हम भी किसी से कम नहीं" या उक्तीप्रमाणे सोलापुरात येऊन जुन्या गाड्या विकण्याचा व्यवसाय चालू केला आणि हा व्यवसाय अल्पावधीतच भरभराटीस आणला. अल्पशिक्षण असून देखील जहांगीर नदाफ यांनी आपल्या कौशल्याने व्यवसाय भरभराटीस आणला. महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष म्हणून निवड होण्यापूर्वी जहांगीर नदाफ यांनी सोलापूर मोटर्स असोसिएशन वेलफेअर मंडळाचे शहराध्यक्ष तसेच सोलापूर खरेदी विक्री वाहन संघटना सोलापूरचे शहराध्यक्ष आणि भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना सोलापूर जिल्हाध्यक्ष ही पदे भूषवली आहेत.